शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, वंदे वंदे. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. ज्यांनी बलशाली भारताचं स्वप्न आपल्याला दाखवलं ते युवकांचे प्रेरणास्त्रोत स्वामी विवेकानंद यांना नमन करतो. आजच्या या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या त्रेपन्नाव्या विदर्भ प्रांत अधिवेशनामध्ये मंचावर उपस्थित असलेले भारतातील अतिशय प्रथितयश असे उद्योगपती सन्माननीय सत्यनारायण नुवालजी, राष्ट्रीय संघटन मंत्री आशिष चौहानजी, विदर्भ प्रांत अध्यक्ष श्रीकांत पर्वतजी, स्वागत समिती अध्यक्ष वीरेंद्र कुकरेजाजी, विदर्भ प्रांत मंत्री पायलताई किनाके, स्वागत समिती सचिव आशिष उत्तरवार, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित या ठिकाणी अभय मुदगल, दुर्गाताई भोयर, सर्वच मंचावरील आणि मंचासमोरील मान्यवर, पूर्व कार्यकर्ता आणि उपस्थित सर्व प्रतिनिधी, कार्यकर्ता, भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की विदर्भ प्रांताच्या अधिवेशनाच्या उद्घाटनाची संधी मला मिळाली. खरं म्हणजे मी असं म्हणेन की या ठिकाणी मी मुख्यमंत्री म्हणून आलेलो नाही, तर विद्यार्थी परिषदेचा एक पूर्व कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. कधी काळी अधिवेशनामध्ये तुमच्यासारखा समोर बसून वक्त्यांना ऐकणारा एक कार्यकर्ता म्हणून विद्यार्थी परिषदेमध्ये घडत गेलो आणि त्यातून आज या स्थानापर्यंत पोचलो. विद्यार्थी परिषदेचं सगळ्यात मोठं जर काही योगदान असेल तर सामान्यातल्या सामान्य विद्यार्थ्यामध्ये असामान्य नेतृत्वाचे गुण तयार करणं हे विद्यार्थी परिषद करत असते.
आणि म्हणून काल परवापर्यंत आपल्यातलाच सामान्य वाटणारा किंवा वाटणारी एखादा मुलगा किंवा मुलगी ही ज्यावेळेस नेतृत्व करायला लागते त्यावेळी ते नेतृत्व गुण कुठून आले, तर विद्यार्थी परिषदेने तयार केलेली ही जी काही कार्यपद्धती आहे, ज्या कार्यकर पद्धतीमध्ये एक एक कार्यकर्ता हा घडत जातो आणि घडत घडत तो एक दिवस नेतृत्व करायला लागतो आणि मग तो जीवनाच्या कुठल्याही क्षेत्रामध्ये गेला तरी देखील आपल्याला नेतृत्व करताना दिसतो, किंबहुना त्या क्षेत्रामध्ये काहीतरी वेगळं करताना दिसतो. हे खरं म्हणजे विद्यार्थी परिषदेचं एक मोठं योगदान आहे. खरं तर आपण सगळे लोक राष्ट्रीय विचाराने प्रेरित असलेले लोक आहोत. राष्ट्रप्रथम हा संदेश आपण लोक आहोत आणि कुठल्याही क्षेत्रात आपल्या स्वतःच्या पलीकडे जाऊन समाजाच्या प्रती आणि राष्ट्राच्या प्रती देखील असलं पाहिजे या भावनेनं काम करणारी आपण सगळी मंडळी आहोत. विधी परिषदेमध्ये विद्यार्थी क्षेत्रामध्ये काम करत असताना चांगले विद्यार्थी घडले पाहिजेत, त्यांच्यामध्ये ज्ञानही असलं पाहिजे आणि त्यांच्यामध्ये शीलही असलं पाहिजे, अशा प्रकारचे विद्यार्थी घडले पाहिजेत ज्यांनी समाजाचा आणि देशाचा देखील विचार केला पाहिजे, अशा प्रकारचे विद्यार्थी घडले पाहिजेत. या हेतूनं विद्यार्थी परिषदेचं काम हे सातत्यानं चालतं. विद्यार्थी परिषदेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काही शिकायला मिळत असेल तर तो संघर्ष शिकायला मिळतो. जीवनामध्ये अनेक लोक सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येतात, अनेक लोक सहज जीवन जगतात, पण आपल्या पलीकडे जाऊन समाजाकरता जगायचं असेल, राष्ट्राकरता जगायचं असेल तर संघर्ष करणं हे महत्त्वाचं असतं आणि हा संघर्ष शिकणं देखील महत्त्वाचं असतं. आणि मला असं वाटतं की हा संघर्ष शिकण्याची संधी आपल्याला विद्यार्थी परिषदेच्या विविध कार्यक्रमातून आणि विविध आंदोलनातून त्या ठिकाणी मिळत असते. मगाशी ज्याचा उल्लेख झाला, काश्मीरचं आंदोलन जे विद्यार्थी परिषदेने केलं होतं, खरं म्हणजे ज्या काळामध्ये काश्मीरमध्ये कोणी जाऊ शकत नव्हतं आणि आतंकवाद्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की लाल चौकावर भारताचा तिरंगा झेंडा आम्ही लावू देणार नाही, आणि त्यावेळेचं जे काही देशातलं शासन होतं हेही इतकं दुर्बल होतं की तेही पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला लाल चौकावर भारताचा तिरंगा लावत नव्हतं. अशा काळामध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने सांगितलं की जर सरकार लावणार नसेल तर आम्ही लाल चौकावर जाऊन तिरंगा लावू, आणि हजारो हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी लाल चौकाकडे निघाले.
मला आजही आठवतं की आम्ही सगळे जम्मूला पोचलो, दुसऱ्या दिवशी सकाळी जम्मूहून उधमपूरला गेलो आणि उधमपूरला ज्यावेळेस सांगितलं की याच्या पुढे आता गाड्या जाणार नाहीत, बसेस जाणार नाहीत, आणि सांगितलं की पायी पायी आता आपल्याला लाल चौकाकडे जायचं आहे. खरं म्हणजे एक प्रकारे अशक्य प्राय अशा प्रकारची गोष्ट होती, पण कोणीही प्रतिप्रश्न विचारला नाही. सगळे लोक आपल्या हातामध्ये झेंडे घेऊन आणि त्या ठिकाणी भारत माता की जय म्हणत म्हणत लाल चौकाकडे कूच करू लागले. शेवटी बीएसएफला आणि मिलिटरीला थांबवावं लागलं आणि सांगावं लागलं, आम्हाला तुम्हाला तिथे जाऊ देता येणार नाही, पण आम्ही तुम्हाला शब्द देतो की आम्ही त्या ठिकाणी तुमचा झेंडा लावू. आणि तो झेंडा शेवटी आपण त्यांना सुपूर्द केला नाही, दिल्लीमध्ये येऊन देशाच्या प्रधानमंत्र्यांना सुपूर्द केला. आणि एक प्रकारे पहिलं हे आंदोलन झालं. आणि त्याच्यानंतर आपल्यापैकी अनेकांना कदाचित इतिहास माहिती असेल की मुरली मनोहर जोशीजींच्या नेतृत्वात जे भारतीय जनता पक्षाचं आंदोलन झालं, त्या आंदोलनामध्ये पहिल्यांदा लाल चौकामध्ये तिरंगा झेंडा लागला. पण लाल चौकात तिरंगा झेंडा लावण्याची सुरुवात आणि मुहूर्तमेढ जर कोणी केली असेल तर ती विद्यार्थी परिषदेने केली. आणि आमच्यासारख्या छोट्या छोट्या अठरा एकोणीस वर्षाच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी हा जो काही जोश, ही काही हिंमत आली, त्या ठिकाणी आतंकवाद्यांच्या गोळ्यांची किंवा कुठल्याही त्यांच्या धमाक्यांची पर्वा न करता सतरा अठरा एकोणीस वर्षाचे तरुण हे दहा दहा हजार तरुण त्या ठिकाणी गेले. याच्या पाठीमागची प्रेरणा ही विद्यार्थी परिषदेची प्रेरणा होती, ही राष्ट्रवादाची प्रेरणा होती. आणि मला असं वाटतं की त्यातनंच एक एक आपला कार्यकर्ता, एक एक विद्यार्थी अशा प्रकारे घडत गेला. मग वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन असो, रामजन्मभूमीचा आंदोलनाचा उल्लेख झाला, ते आंदोलन असो किंवा विद्यापीठामध्ये वेगवेगळ्या प्रकारे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या हितांकरता केलेली आंदोलन असो, या प्रत्येक आंदोलनामुळे एकीकडे विद्यार्थ्यांचा फायदा तर झालाच, पण त्याचवेळी खऱ्या अर्थानं जे काही कार्यकर्ते होते त्यांच्यातला नेतृत्व गुण देखील त्या ठिकाणी आपण तयार करू शकलो. आणि म्हणून मला असं वाटतं की विद्यार्थी परिषद ही एक प्रकारे राष्ट्रीय विचाराने प्रेरित अशा प्रकारच्या विद्यार्थ्यांना घडवत, त्यांच्यातलं नेतृत्व घडवत आपली एक उज्ज्वल अशा प्रकारची पिढी घडवत असतं. आणि हे सगळं घडवत असताना खऱ्या अर्थानं हे जे काही वेगवेगळे कार्यक्रम आपण करतो, या कार्यक्रमाच्या माध्यमातनं समाजातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचं काम आपण करत असतो. खऱ्या अर्थानं विद्यार्थी परिषदेचं काम करत असताना आपल्याला एक सामाजिक समरसता त्याच्यामध्ये पाहायला मिळते. जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन सगळे कार्यकर्ते म्हणून आपण त्या ठिकाणी काम करतो, सगळे एकत्रित राहतो, एकत्रित वागतो आणि त्यामुळे एक संघ समाज जो आपल्याला तयार केला पाहिजे त्या समाजाची निर्मिती करण्यात करताना देखील विद्यार्थी परिषदेचं एक मोठं योगदान असतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आशिषजींनी आपल्याला सांगितली ती म्हणजे सगळे लोक आपल्या विद्यार्थ्यांना भविष्यातले नागरिक सांगतात. आपण सगळे सांगतो की तुम्ही भविष्यातले नागरिक आहात, पण विद्यार्थी परिषद एकमेव असं संघटन आहे जे म्हणतं तुम्ही भविष्यातले नागरिक नाही आहात, तुम्ही आजचे नागरिक आहात. तुम्हाला आजचे नागरिक म्हणून उद्याचं भविष्य घडवायचं आहे. आणि म्हणून आज विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता हा स्वतःचं भविष्य घडवत असताना सोबत आमची शिक्षण पद्धती कशी असली पाहिजे, आमच्या विद्यार्थ्यांना कसा न्याय मिळाला पाहिजे याकरता देखील आग्रही असताना असलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून मला असं वाटतं की ही जी काही एक परंपरा विद्यार्थी परिषदेने मोठी सुरू केलेली आहे, या परंपरेचा भाग म्हणून आपण सगळे काम करतो आहोत. मी तर असं म्हणेन आपण भाग्यशाली आहोत म्हणून विद्यार्थी परिषदेसारख्या एक राष्ट्रीय विचारांनी प्रेरित संघटनेमध्ये काम करण्याची संधी आपल्याला मिळालेली आहे. आणि मला असं वाटतं की या संधीचा योग्य उपयोग घेतला तर जीवनातल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये जिथे जिथे आपण जाऊ त्या त्या ठिकाणी आपल्याला यश मिळेल, आपल्याला त्या ठिकाणी आपला एक वेगळी प्रतिमा ही निश्चितपणे निर्माण करता येईल. खरं तर आज आपण पाहतोय की आपण ज्या विचारांकरता काम करतो त्या विचार परिवारामध्ये एक प्रकारची अनुकूलता देखील आपल्याला पाहायला मिळते. आज देशामध्ये आपल्या विचारांची अनुकूल अशा प्रकारचं सरकार आपल्याला पाहायला मिळतं, राज्यात सरकार आपल्याला पाहायला मिळतं. पण आपलं सरकार आलं म्हणजे आपलं काम संपतं असं नाहीये. या उलट आज तर मी असं म्हणेन की आपल्या पुढे खूप मोठ्या प्रमाणात आव्हानं उभी राहिली आहेत. आणि आव्हानं कशाची आहेत? ज्यावेळी आपला विचार प्रस्थापित होत असतो त्यावेळी त्या विचाराच्या विरोधी शक्ती सैरभैर होतात आणि सैरभैर झालेल्या या ज्या शक्ती असतात या शक्ती कुठेतरी देशाला आणि समाजाला अराजकाकडे कसं नेता येईल याचा प्रयत्न करतात. आज आपण पाहू शकतो अराजकाचं बीजारोपण करण्याची सगळ्यात मोठी जागा ही कॅम्पस झालेला आहे. आज विद्यापीठाच्या कॅम्पसेसमध्ये मोठ्या प्रमाणात अराजकता कशी पसरवता येईल अशा प्रकारचा प्रयत्न चाललेला आहे. देशातल्या संस्थांवरचा विश्वास कसा उडेल अशा प्रकारचा प्रयत्न चाललेला आहे. आणि विशेषतः काही शक्ती अशा आहेत की ज्या शक्ती आमच्या तरुणाईचं त्या ठिकाणी तरुणाईला दिग्भ्रमित करायचं, आमच्या तरुणाईमध्ये नैराश्य पसरवायचं, या देशात तुम्हाला न्याय मिळू शकत नाही, या देशाच्या संस्था तुम्हाला न्याय देऊ शकत नाही, अशा प्रकारच्या देशाच्या संस्थांच्या प्रती अविश्वास पसरवायचा अशा प्रकारचं एक मोठं कार्य आज आपल्याला कॅम्पसेसमध्ये होताना दिसत आहे. आणि दुर्दैवाने शेवटी ज्यावेळेस तरुणाई जी असते, तरुणाईचं मन हे बंडखोरीचं मन असतं. एखाद्या गोष्टीत बंडखोरी करणं हे आपल्याला आवडतं, पण ही बंडखोरी कुठल्या दिशेने गेली पाहिजे हे अत्यंत महत्त्वाचं असतं. आपल्याला माहिती आहे, स्वामी विवेकानंदांचा आपण सगळ्यांनी नेहमी ऐकलंय. स्वामी विवेकानंद नेहमी म्हणायचे की युवा शब्द कसा असतो, तर युवा शब्द हा जर आपण उलटा केला तर तो वायू शब्द बनतो आणि हा वायू चांगला जर असेल तर तो समाजामध्ये प्राणवायू म्हणून समाजाला जगवण्याचं काम करतो, पण तोच वायू बहकला आणि एखाद्या तुफानामध्ये परिवर्तित झाला तर तो समाजाला उद्ध्वस्त करण्याचं काम देखील करतो. तो प्रदूषित झाला तर समाजाला उद्ध्वस्त करण्याचं काम देखील करतो. अशाच प्रकारचा वायुरूपी हा जो युवा आहे, या युवाला कशा प्रकारे प्रदूषित करता येईल असा एक मोठा प्रयत्न आज देशामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतोय. विशेषतः आज आपण पाहतो की एकीकडे आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून मोठ्या प्रमाणात हा जो माओवादी विचार आहे, नक्षलवादी विचार आहे, हा विचार संपुष्टात येतोय. ज्यांनी बंदुका हातात घेतल्या होत्या ते मुख्यधारेमध्ये समाविष्ट होत आहेत, पण त्याच वेळी ज्यावेळेस हा विचार तिथे संपतोय त्या विचाराचं प्रतिपादन करणारे हा विचार आता आपल्याला शहरात कसा नेता येईल, हा कॉलेजात कसा नेता येईल, हा कॅम्पसमध्ये कसा नेता येईल आणि देशाच्या संविधानाच्या विरोधात, देशाच्या संस्थांच्या विरोधात आपल्याला एक बंड कसं तयार करता येईल, अशा प्रकारचा एक मोठा प्रयत्न चाललेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं आपली जबाबदारी वाढली आहे, एक मोठी जबाबदारी आपल्यावर आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक असं संविधान दिलेलं आहे की जे संविधान जगातलं सर्वोत्तम संविधान आहे. संविधानाचे पंच्याहत्तर वर्ष आपण पूर्ण केलेले आहेत. हे संविधान खऱ्या अर्थानं प्रत्येकाला समता आणि बंधुता शिकवणारं संविधान आहे. आणि म्हणून या संविधानानं ज्या संस्था तयार केलेल्या आहेत, मग त्या संस्थांमध्ये देशाची पार्लमेंट असेल, देशाची नोकरशाही असेल किंवा देशाची न्यायव्यवस्था असेल किंवा देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या संस्था उभ्या राहिलेल्या आहेत, या सगळ्या संस्था अधिक बळकट कशा होतील, याच्यावर लोकांचा विश्वास अधिक कसा वाढेल, या दृष्टीनं आपल्याला काम करावं लागणार आहे. आणि म्हणून माझी ही अपेक्षा आहे की विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून या अराजकतावादी ताकदींच्या विरुद्ध राष्ट्रवादी ताकदींनी उभं राहून या भारताचं संविधान, या भारताची लोकशाही आपल्याला कशी मजबूत करता येईल, या भारताला आज आपण जगातली पाचवी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आहोत, लवकरच जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आपण होणार आहोत, विकसित भारताकडे आपली वाटचाल चाललेली आहे. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये राष्ट्रीय विचाराने ओतप्रोत अशा प्रकारची तरुणाई ही जर पुढच्या भारताचं संचलन करेल. तर निश्चितपणे मला विश्वास आहे की आपल्या पंतप्रधानांचं जे स्वप्न आहे दोन हजार सत्तेचाळीस साली विकसित भारताचं, ते स्वप्न आपण निश्चितपणे पूर्ण करू शकू. आणि म्हणूनच याची सुरुवात जर कुठून होणार असेल तर ती खऱ्या अर्थानं आपल्या कॅम्पसेसमधनं होणार आहे, ती आपल्या समाजातनं होणार आहे. आज आपण पाहतोय नवीन शिक्षा नीती आपण त्या ठिकाणी घेतली आहे. शेवटी आपल्याला कल्पना आहे, वर्षानुवर्ष इंग्रजांची शिक्षण पद्धती आपण जी राबवली ती शिक्षण पद्धती भारतीयांना गुलाम करण्याकरता तयार केलेली शिक्षण पद्धती होती. भारतीयांमध्ये कुठल्याही प्रकारे विजिगीषु वृत्ती तयार होऊ नये, नेतृत्व तयार होऊ नये, अशा प्रकारची शिक्षण पद्धती ही इंग्रजांनी तयार केली. ती अनेक शतकं त्या ठिकाणी आपण चालवली, अनेक दशकं आपण ती चालवली. पण आज आपली नवीन शिक्षा नीती आपली भारतीय मूल्य जे आहेत त्या मूल्यांचं संवर्धन करत, भारतीय मूल्यांचं रोपण करत आणि आपल्यातलं भारतीयत्व जागृत करत, परंतु वैश्विक अशा प्रकारचा एक विद्यार्थी कसा आपल्याला तयार करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न या नवीन शिक्षा नीतीच्या माध्यमातून आपण करतोय. आणि मला असं वाटतं आपल्या मूल्यांच्या प्रती, आपल्या संस्कृतीच्या प्रती, आपल्या संस्कारांच्या प्रती आपण जागरूक असणं आणि त्याचा स्वाभिमान बाळगणं हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि ते बाळगायचं असेल तर राष्ट्राभिमानी पिढी हे करू शकते आणि तोच राष्ट्राभिमान आज आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळतोय. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आज या अधिवेशनाच्या निमित्ताने वेगवेगळे प्रस्ताव होतील, वेगवेगळ्या विषयांवर आपण चर्चा करू. या चर्चा करत असताना ही जी काही आव्हानं आपल्या समोर आहेत, अराजकतावादी ताकदींनी आपल्या पुढे जी आव्हानं उभी केली आहेत यांची संख्या लहान आहे, राष्ट्रीय ताकदींची संख्या मोठी आहे, राष्ट्रीय विचाराने प्रेरित असलेल्यांची संख्या मोठी आहे, पण ही छोटी संख्या मोठ्या प्रमाणात प्रदूषण देखील पसरवते. हे प्रदूषण नष्ट करून, विचारांचं प्रदूषण नष्ट करून आपल्याला पुन्हा एकदा सर्व आमच्या तरुणाईमध्ये राष्ट्रवादाचं बीजारोपण कसं करता येईल याचाच प्रयत्न करायचा आहे. आणि मला विश्वास आहे आपण सगळ्यांनी मनात आणलं. आज विदर्भातनं दोन हजार तरुण या ठिकाणी आलेले आहेत आणि विद्यार्थी परिषदेची प्रेरणा घेऊन राष्ट्रवादाने प्रेरित असलेले दोन हजार तरुण तरुणी हे जर समाजात उतरले तर समाजामध्ये परिवर्तन घडवण्याची ताकद आणि हिंमत ही तुमच्यामध्ये आहे. ती ताकद आणि हिंमत घेऊन या ठिकाणून तुम्हाला जायचं आहे आणि मी हे करू शकतो या भावनेनं आपल्याला मैदानामध्ये उतरायचं आहे. मला या निमित्ताने खरं म्हणजे आमच्या पायलताईंनी एक अतिशय महत्त्वाचा विषय आणि तुमच्या हृदयाला भिडणारा विषय या ठिकाणी ठेवलेला आहे, तो म्हणजे कॉलेज इलेक्शनचा. आणि माझं देखील मत आहे, कारण आमचंही नेतृत्व त्या काळामध्ये तयार झालं, ते त्यातनंच तयार झालं. विद्यार्थी परिषदेमध्ये काम करत असताना आमचे डॉक्टर कोठेकर साहेब या ठिकाणी आहेत, सुनीलजी आंबेकर होते, आमचे रामदासजी होते, सगळ्या लोकांच्या सोबत कॉलेज इलेक्शनमध्ये काम करत करत हे नेतृत्व आमचं देखील तयार झालं. त्यामुळे कॉलेजच्या किंवा विद्यापीठाच्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुका नेता तयार करण्याचं किंवा नेतृत्व तयार करण्याचं एक केंद्र आहे, याबद्दल माझ्या मनातही कुठली शंका नाही. त्यामुळे पायलताई नक्की याच्यावर गांभीर्याने विचार हा राज्य सरकार करेल असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. आणि या त्रेपन्नाव्या अधिवेशनाला अतिशय मनपूर्वक मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि माझ्यासारख्या एका पूर्व कार्यकर्त्याला तुम्ही या अधिवेशनाच्या उद्घाटनाकरता या ठिकाणी निमंत्रित केलं त्याबद्दल तुमचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.